माढ्यात आता नवीन ट्विस्ट समोर आल्यानं महाविकास आघाडीला मोठा धक्का बसला असून विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष abhijeet patil यांनी कारखाना सभासद, पदाधिकारी आणि विठ्ठल परिवाराच्या परिवाराच्या कार्यकर्त्यांच्या बैठकीत माढा आणि सोलापूर लोकसभेसाठी भाजपला पाठिंबा जाहीर केलाय. दिवसभर चाललेल्या गावोगावच्या कार्यकर्त्यांच्या बैठकीनंतर विठ्ठल सहकारी साखर कारखान्यासाठी संपूर्ण विठ्ठल परिवार भाजपच्या मागे ताकदीनं उभं राहणार असल्याचं abhijeet patil यांनी सांगितलं. रात्री उशिरा झालेल्या या निर्णय मेळाव्यात माढा लोकसभेचे भाजप उमेदवार खासदार ranjeetsinh naik nimbalkar आणि सांगोल्याचे आमदार Shahaji Bapu Patil यांनी हजेरी लावली होती. यावेळी सर्व सभासद आणि कार्यकर्त्यांनी abhijeet patil यांच्या भूमिकेला एकमुखी पाठिंबा देत मोदी यांच्या मागे उभे राहण्याचा निर्णय घेतलाय. चार दिवसापूर्वी abhijeet patil यांच्या विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावर शिखर बँकेने पूर्वीच्या चारशे बेचाळीस कोटी रुपये कर्जासाठी जप्तीची कारवाई केली होती. यावेळी उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी abhijeet patil यांना दिलासा देण्याचं आश्वासन दिल्यानंतर abhijeet patil यांनी हा निर्णय घेतलाय. या कारखान्यावर पूर्वीच्या सत्ताधाऱ्यांच्या काळात झालेल्या भ्रष्टाचारामुळे दोन हजार एकवीस पासून शिखर बँकेची कारवाई सुरू असल्याचं abhijeet patil यांनी सांगितलं. फडणवीस यांनी तातडीनं दिलासा देऊन कारखान्याला जीवनदान दिल्यानं आम्ही कारखान्यासाठी हा निर्णय घेत Madha Loksabha मतदारसंघात भाजपचे ranjeetsinh naik nimbalkar यांना पाठिंबा जाहीर केलेला आहे. abhijeet patil हे राष्ट्रवादी फुटल्यापासून sharad pawar यांचे अतिशय निकटवर्तीय म्हणून जिल्ह्यात ओळखले जात होते. विठ्ठल कारखाना आणि विठ्ठल परिवाराच्या माध्यमातून दोन्ही मतदारसंघातील एक मोठी ताकद म्हणून abhijeet patil यांची ओळख आहे. abhijeet patil यांचा एक कारखाना सांगोला इथंही असल्यानं Madha Loksabha मतदारसंघात खूप मोठी मतांची ताकद भाजपला होणार आहे. यासोबत पंढरपूर आणि मंगळवेढ्यात असणारे पाटील यांचे हजारो कार्यकर्ते आता त्यांचा प्रचार सुद्धा करणार आहेत.
इकडे घेतात त्यांच्याकडे.
घेतली काय घेतलं तर त्याला काय अडचण नाही ना. त्यांचा कारखान्याचा आणि माझा काय विषय, मी विठ्ठल कारखान्याचा सभासदांनी निवडून दिलेला चेअरमन आहे. मी माझ्या कारखान्यात जेवढं परवडतंय तेवढा दर देणार, त्यांना परवडतो नाही ती त्यांचा प्रश्न, माझा प्रश्नच नाही ना ते.
फडणवीसांनी नक्की काय शब्द दिले आपल्याला?
फडणवीस साहेबांनी आम्हाला कारखान्याच्या बाबतीमध्ये जी मदत लागेल ती सर्वतोपरीने मदत करतो असा आम्हाला शब्द दिला.
परंतु विरोधकांनी आता आरोप केला की ज्या पद्धतीनं शिवसेनेला फसवलं त्याच पद्धतीनं तुमची देखील फसवणूक होणार आणि दोन दिवसात प्रशासक नेमला जाणार अशी चर्चा आता सुरू. काय तथ्य आहे?
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जी माणसं काँग्रेसला पाठिंबा देते ती ती भाजपला जाऊन भेटते ती आणि तीच अशा अफवा सोडते ती. मग तुम्ही हाय कुणाचं, तिकडं तेलंगणाच दार लावून इकडं आता चौथंच करते ती. पण ह्याच्यापेक्षा महत्त्वाची गोष्ट काय आहे तर सभासदा मुळावर उठू नये कोणी, ही संस्था जगली पाहिजे. त्यासाठी मी माझी राजकीय त्या ठिकाणी सगळ्या महत्त्वाकांक्षा बाजूला ठेवून सभासदाच्या हिताचा निर्णय घेत असताना तुम्ही त्यात राजकारण करू नये, अशा कुठल्याही गोष्टी होणार नाहीत आणि तुमचा डाव साधू दिला जाणार नाही.
आज तुम्हाला
फडणवीसांनी शब्द देऊन पण आज एका पेपरमध्ये नोटीस आलेली आहे, ताबा नोटीस. मग पुढची पाऊल का पडलं कारवाईचं?
नाही, महत्त्वाची गोष्ट अशी आहे की उद्या तारीख आहे, आज सुट्टी होती आणि नेमकं त्यामुळं माझा काय बँकेशी आज संपर्क झाला नाही. उद्या आता तारीखच आहे, उद्या त्या ठिकाणी दिलासा मिळेल याची खात्री आहे आणि उद्या आम्हाला मार्ग लागेल.
चार तारखेला फडणवीस येणार आहेत.
माढा व सोलापूर लोकसभा मतदारसंघातील सर्व राजकीय घडामोडी पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.